वा हो, सगळे सगळे थांबा, सगळे मोठा राऊंड करा. ताफात हो, वा हो हो,
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
जय जय.
ओके ओके. सर्व मान्यवर मंडळींच्या हस्ते, गावातील सर्व प्रमुख मंडळींच्या हस्ते या ठिकाणी आपली शिरूर केसरीची जी लढत आहे ओपन गटाची, ती सर्व मान्यवर मंडळींच्या हस्ते पहिली कुस्ती लागत आहे. आदरणीय दादा पाटील आणि गावातील सर्व मंडळींना मी विनंती करतो की आपण ही कुस्ती लावायचे. बजरंग बली की. चला, मान्यवर मंडळी विनंती आहे की आपण स्टेजवरती जाऊन स्थानपन्न व्हायचे.
ओपन 11 कुस्त्या झाल्यानंतर मुलींचा ओपन गट. आता विकी गायकवाड गोलेगाव, सचिन पवार डोंगरगड. थांबा, प्रत्येक कुस्ती तोला मोलाची आहे मंडळी. आता सर्व ग्रामस्थांनी या कुस्तीला प्रारंभ केला. पुरुष गट कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणार्थ पैलवान मंगलदास अप्पा विठ्ठलराव बांदल. चला कुस्ती तर आता चालू होणार ना आपण. प्रणव सासवडे शिक्रापूर लाल काशू मॅट जवळ येऊन थांबायचंय. संग्राम शेळके रांजणगाव निळा काशू. संग्राम शेळके
सर चालू करा कुस्ती.
चालू करा, थांबा. आलं का बोर्डवरती? विकी गायकवाड, सचिन पवार.
सगळं चालू झालंय का बघा, सिस्टीम चालू झाली का पहा.
हा चला तगडी लढत, विकी गायकवाड गोलेगाव लाल काशमचा पैलवान आणि सचिन पवार डोंगरगण.
सर एक मिनिट, एक मिनिट सर, नाना कंट्रोल झालं का? हां
यस, प्रत्येक कुस्ती तोला मोलाची,
सर, पुढली पोरं बोलवा.
नजरेला नजर. प्रणव सासवडे शिक्रापूर लाल काशम मॅट जवळ येऊन थांबायचंय, लगेच या पटकन. प्रणव सासवडे, संग्राम शेळके रांजणगाव पटकन यायचंय, निळा काशम. त्यानंतर तयार अक्षय फराटे मांडगोन लाल काशम, सागर गावाने निमगाव निळा काशम, धनंजय टाळोले कानूर लाल काशम, प्रतीक शिंदे बाबुळसर निळा काशम, संदीप धोत्रे नाहोरा लाल काशिम, गोरख गव्हाणे अन्नापूर निळा काशम, अजित पवार अन्नापूर लाल काशम, महेश पवार शिरूर निळा काशम, संस्कार एल्बर मोठेवाडी लाल काशिम, गणेश जाधव नाहोरा निळा काशम. प्रतीक बेंद्रे आपल्याला पुढे चालाय. श्रेयस होळकर जातेगाव लाल काशम, प्रदीप शेलार वडगाव निळा काशम, अभिषेक पवार आलेगाव लाल काशम, अमोल धुमाळ धुमाळवाडी निळा काशम, योगेश वाघमोडे नाहोरा लाल काशम. आणि चितपट करण्याचा आटोकाट प्रयत्न विकी विरुद्ध सचिन, कारण मानाची चांदीची गदा पैलवान मंगलदास अप्पा बांदल आणि सन्माननीय श्री वसंतराव पराटे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं राज. चला, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विकी गायकवाड हे पैलवान विजय. प्रणव सासवडे पहिला पुकार. प्रणव सासवडे मॅट जवळ अगोदर संग्राम शेळके, चला की कॉस्ट्युम परिधान करून तयार राहा पैलवान, पुढचे तयार राहा. अक्षय फराटे.